हाय friends, मी Mayuri, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
Hi friends.
आणि आज आपण बनवणार आहोत फ्लावरची भाजी एकदम वेगळ्या पद्धतीने आणि खूप छान आणि टेस्टी लागते ही भाजी खायला आणि बनवायला पण एकदम सोपी आहे. आणि चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आणि सर्वात आधी इथे मी खलबत्ता स्वच्छ धुवून घेतला, त्याच्यामध्ये अद्रक टाकून घेतली आणि नऊ ते बा दहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आणि याच्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे अर्धा चम्मच जिरं आणि चवीनुसार थोडीशी आपण इथे साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यामुळे छान चव येते. आणि याच्यामध्ये आता आपल्याला थोडासा बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा आहे, एकदम थोडासा टाकायचा आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि थोडासा पावभाजी मसाला टाकायचा आहे आणि शाही पनीर मसाला टाकायचा आहे, तो पण थोडासा टाकायचा आहे आणि हा छोले मसाला टाकायचा आहे. आणि सर्व मसाल्यांचं प्रमाण हे एकदम कमीच ठेवायचं. आणि हा मटण मसाला आहे आणि हा पण थोडासा टाकायचा आहे. भाजीमध्ये क मीठ जर कमी झालं तर आपण केवढं टाकतो ते त्याच पद्धतीने थोडंसं मसाला सर्व पद्धतीने टाकून घ्यायचा. आणि छानपैकी हे आपल्याला आता खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. आणि अगदी दोन ते तीन मिनटामध्ये हे छान कुटून होतं. आणि तुम्ही जवळून बघू पण शकताय, दगडी खलबत्त्यामध्ये छान मस्त असं हे कुटल्या जातं एकसारखं. हे बघा, मस्तपैकी आपलं हे इथे कुटून झालेलं आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं, एकदम जास्त बारीक पण नाही करायचं. हे बघा, अशा पद्धतीने हे आपलं सर्व कुटून झालेलं आहे मसाला. आणि इथे बघा फ्लावर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्येच एक टोमॅटो पण कापून टाकलेला आहे. फ्लावर आधी स्वच्छ धुवून घ्यायची, मग ती पाण्यामध्ये भिजवून ठेवायची. आणि याच्यामध्येच मी कढीपत्ता पण टाकून दिला आहे. तुम्ही फोडणी पण मध्ये पण टाकू शकता, पण मी भाज्यांमध्येच टाकून ठेवला आहे. आणि आता आपण कढई घेतली, त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकूया आवडीनुसार. आणि याच्यामध्ये आता आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं हे आपण मसाला वाटला होता तेव्हा पण टाकलेलं, त्यामुळे थोडं कमीच टाकायचं. आणि तयार केलेलं वाटण आता हे याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि जेवढं वाटण आपण तयार केलेलं आहे ते पूर्णच वाटण मी याच्यामध्ये टाकून घेतलं.
हाय.
आणि हे आता आपण मिक्स करून घेऊया.
सबस्क्राईब करा.
आणि मस्तपैकी हे एक ते दीड मिनिट छान तेलात परतवून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि थोडीशी हळद आणि थोडंसं इथे मी धनिया पावडर पण टाकून घेतली आणि थोडासा हा घरातला मसाला घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊया आवडीनुसार.
आणि हे मस्तपैकी आता मिक्स करून घ्यायचं. गॅस एकदम लो ठेवायचा, जास्त मोठा नाही ठेवायचा, म्हणजे मसाले हे जळले गेले नाही पाहिजे, नाहीतर मग लाल तिखट लगेच जळायला लागतं. मस्तपैकी लाल तिखट पण आता मसाल्यामध्ये परतून झालेला आहे आणि छान असा मसाल्याचा कलर पण आलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. मसाला छान परतला गेला की भाजीला चवही छान येते. आणि सर्व धुतलेल्या भाज्या आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि पूर्ण पूर्ण आपण इथे फ्लावर वापरलेली आहे आणि एक छोटासा बटाटा याच्यामध्ये घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. आणि हे छानपैकी आता मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही फ्लावर मोठ्या आकारामध्ये पण कट करू शकता, पण मी इथे मीडियम आकारामध्ये कट केलेली आहे. छान एक ते दीड मिनिट हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाला हा फ्लावरला लागला पाहिजे व्यवस्थित. आणि अशा पद्धतीने मसाला बनवून जर भाजी बनवली तर ती खायला खूप छान लागते. तुम्ही पण नक्की एकदा अशा पद्धतीने करून बघा. आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि वरती ग्लासमध्ये पाणी ठेवूया, म्हणजेच या पाण्याने भाजी शिजून जाईल. आणि दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि आता आपण भाजी एकदा चेक करून घेऊया. मस्त अशी वाफ निघालेली आहे आणि झाकण ठेवल्यामुळे भाजीला आपोआपच पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये मग ही आपली भाजी शिजली जाते. आपल्याला वरून पाणी टाकायची गरज लागत नाही. आणि हे मिक्स करून घेतलं आणि कट करून बघितलं, थोडीशी भाजी अजून कच्ची आहे. परत झाकण ठेवून परत दोन मिनटासाठी एक वाफ काढून घेऊया. अगदी चार ते पाच मिनिटामध्ये आपली भाजी इथे तयार होते. आणि आता दोन मिनिट झालेले आहे, परत एकदा भाजी बघून घेऊया. आणि भाजीचा रंग पण छान आलेला आहे आणि भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे किती मस्त अशी कोरडी झालेली आहे आणि मसाल्याचं छान असं कोटिंग पण आलेलं आहे आपल्या फ्लावरच्या भाजीला आणि बटाटा पण छानपैकी शिजलेला आहे. आणि आपली भाजी इथे बघा तयार झालेली आहे. आणि वरून मस्त अशी कोथिंबीर टाकायची आणि आपण वाटता वाटण तयार केलं होतं तेव्हा पण कोथिंबीर टाकली होती, त्यामुळे भाजीला चव छान येते. आणि आज आपण ही जी फ्लावरची भाजी बघितलेली आहे याच्यामध्ये आपण खूप सारे मसाले टाकलेले आहेत आणि ही भाजी मी आज माझ्या मुलाच्या पद्धतीने केलेली आहे. त्याला अशाच पद्धतीने वेगळे वेगळे मसाले टाकून केलेली भाजी आवडते, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत पण ही आजची रेसिपी शेअर करूया. आणि आजचा आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि आपल्या चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय bye.
Bye bye.